चल.
नमस्कार मंडळी, मी राजेंद्र बोडेकर तुमचं स्वागत करतोय माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे विशेष दिन. विशेष दिन म्हणजे आज मी एक शॉर्ट फिल्म बनवतोय या मुलांसोबत. हे आमचे नाटकातील सगळी मुलं आहेत एकांकिकेची. तर माझा विषय सब्जेक्ट आहे आणि बाकी हे सगळं यांचं सहकार्य आहे. हा दीपक जानकर. काय आहे तुझं डिपार्टमेंट?
प्रोडक्शन.
प्रोडक्शन डिपार्टमेंट आहे. आणि तो कॅमेरा वगैरे सगळा सेटअप त्याचा आहे, लाईट्स वगैरे. हा यश गोडम आहे. तू काय करतोयस?
नमस्कार. ॲज अ ॲक्टर म्हणून आहे मी.
हा हा ॲज अन ॲक्टर आहे तो विराज तेली. तू काय करतोयस?
ऍक्टर.
तो पण
सगळे ॲक्टर आहे.
तो पण ॲक्टर आहे. हे सगळे ॲक्टर आहेत. आणि परत हे सगळे अशी टेक्निकल गोष्टींमध्ये सुद्धा पारंगत असणारी मुलं आहेत. तर भेटू आपण लोकेशनवरती. तर इथे आता बघू काय. मगाशी काय सांगलं तू?
काय?
मगाशी काय
मगातच आहे आपलं, मगात विषय.
कितना लेगा?
कितनी बार लेगा, कितनी बार लेगा?
अरे काय?
ये कितना लेगा चौदा ऍक्टिंग का पैसा कितना लेगा बोल,
ऍक्टिंगचे पैसे किती घेतलं?
पैसे काय ठरवते मी, काय ठरवलं?
अंदाजे सांग तू.
पाचशे रुपये पाच ना.
मोठो ऍक्टर हा.
काय मेलं पाचशे म्हणजे त्याच्यासाठी नथिंग.
डेढ़
दीडशे रुपया देगा.
डेढ़ सौ डेढ़ सौ.
दीडशे बोल ना किती ते.
काय खरंच नाही. अरे मला खरंच माहित नाही.
अरे तू हात वर कर, ह्यांका समजा नाही कोणाशी बोलतोय तू.
आता मी त्याका पाचशे सांगतोय, माझा जास्त काय नाही.
हात वर कर, तुझ्याशी बोलतोय म्हणून हात वर कर. मन माझ्याशी बोलतोय.
असं हात वर कर,
अरे म्हण,
अरे
दाखव ना हात.
अरे दाखव ना माझ्याशी बोलतात म्हणून.
होय. माझ्याशी.
हा आता सांग किती घेतलं तू?
अरे
तू लाजतं किती? हा
ए माझा राहुला माझा, मी काय सांभाळणार आता.
हा तो आहे साहिल दिलीप जाधव.
हा दिलीप जाधव.
नाही, साहिल दिलीप जाधव आणि तू साहिल दीपक जाधव. इकडे एकदम असा काय कॅमेरा बिरो आहे.
एका त्रास होता.
तो लांब केसाचो म्हणजे आम्ही ओळख बारक्या केसाचो आणि लांब केसाचो. ला बारक्या केसाचो साहिल दिलीप जाधव, मोठ्या केसाचो साहिल दीपक जाधव.
अरे डान्सर आहे
आणि हे डान्सर आहे, यांचे तुम्ही
हा, डान्सर आहे.
दोन्ही पण डान्सरच आहेत, दोन्ही पण डान्सरच आहेत.
व्हिडिओज वगैरे तुम्ही बघितला असाल. चांगला डान्सर आहे तो. ए हा तू काय करणारस? साहिल दिलीप जाधव.
मी मॅनेजमेंट करणार आहे आमच्या पूर्ण हे सगळ्यांना कॉल वगैरे करून बोलवणे वगैरे, म्हणजे छोटी मोठी कामं असतील ती माझ्याकडे असतील.
हा तुझा आता आवाज गेलो का काय माहिती. हा मॅनेजमेंट कोट्यातून भरती झालाय. हे सांग तुझ्या जवळ आणलं काय.
कोणाला कॉल करून बोलवणे वगैरे तर मी करेन.
तो मोठे मोठे वेब सिरीज करता, लय मोठो ह्यो
होय होय होय.
काय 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 मोठ्यानं बोल रे.
ऍक्टर
मोठे मोठे
याची याने एक
याचा तोंड सुटलं.
दादा.
ह्यो मोठे मोठे वेब सिरीज करता, लय मोठो ऍक्टर हा.
याने एक वेबसिरीज केली आहे, त्याच्यावर त्याला सिलेक्ट केले राजेंद्र दादाने.
चकू.
याने एक वेबसिरीज केली त्याच्यामुळे राजेंद्र दादाने सिलेक्ट केलंय. तुम्ही बघू शकता आता. आम्ही
हात वर कर ना तुझ्याबद्दल बोल.
अरे आठवण.
हा असं कर.
आम्ही वेबसिरीज
आता तुझ्याबद्दल बोलताना हात वर करायचो प्रत्येक वेळी.
आम्ही वेबसिरीजचं नाव सांगणार नाही.
खायच्या.
या आम्ही काय करणार आहोत आधी सांगणार नाही.
हा आता ही शॉर्ट फिल्म आहे, त्याचं नाव आम्ही सांगणार नाही हो तुम्हाला कळेल.
सॉरी शॉर्ट फिल्म.
आता सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
हा हात वर कर ना मधी मध्ये मधी मधी.
अरे अरे काय ना
अक्का मेला तुका जग बघणार हा.
मला एवढ्या सगळ्या पोरांमधनं तू सिलेक्ट झाला, साधी गोष्ट.
हो
दादा फक्त हिऱ्याची परख करतात, लक्षात ठेव.
हो.
मोठे मोठे डायरेक्टर ह्याच्याकडे येतात, ह्यो नाही म्हणून सांगता.
होय होय होय.
अ, हे किती कितना लेगा?
अरे
दो हजार पर पर डे पर डे कितना लेगा?
दो बार.
दो हजार बार, दो हजार बार.
पर पाच रुपये.
भाई की स्माइल
पर डे पाच रुपये म्हणता.
झूम कर दादा, झूम कर दादा, स्माइल दाखव भाईची सगळ्यांका. ये देखो स्माइल.
रास्ता रास्ता बरोबर असता आमचो.
ये ए तो तो काय तो कोण ये.
कधीतरी पोरीन बघले की हृदय.
हाँ.
वाव
वाव, सो नाईस.
तुझं नाही
सॉरी गाईज.
कसा होता?
नीट कर ना, कॅमेऱ्याची वाट बघ.
हा, एडिट काय काय
नीट आणि त्याच्याकडनं अपेक्षा ठेवू नको.
दोघा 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 तो बघा, तो बघा.
या बोट या बोट या बोट दोन केलं.
ए कर विनीत, तू कर हे. छे. विनीत.
ते- ते- आ- आ- आता अंगातलो ऍक्टर जागो झालो हा.
ए, पळायला की तुझा ये.
जरा जास्त जवळ येतो.
ऍक्टर आता ह्या करता, वायरीची गुटाळी करता आणि बॉक्सात टाकता.
झूम कर झूम. भाई भाई की स्माइल देखो.
दोन्ही सायल्यांचो घन विषय चाललेलो हा.
मी दिसत नाही ना, माका नको दाखवू.
दिसता नाही.
कशा रे, लाज वाटता?
छे.
आज ना
अँझायटी येता, भीती वाटत.
ए हात दाखव.
छबीदार छबी में डोळ्यात
हात दाखव.
विराज.
अशी चांदणी चमचम.
राम राम भाई सरून.
चुकलो, बंबल पडलो.
हय पण बंबल पडलो.
काय बोलतो?
राम राम बाई साऱ्याने.
राम राम भाई. पुढे काय पुढे?
सकाळी चाय पिय होत ते डायरेक्ट तोंडाक लावलं, ते जीभ भाजली.
सावऱ्याने झालं, सावऱ्याने
जीभ भाजल्यामुळे तिथं फंबल पडलो ऍक्च्युली.
सावऱ्याने झालं.
काय आला?
जीभ भाजल्यामुळे फंबल पडलो, नाही तर फंबल पडलो नाही.
नाही तर स्पष्टच स्पष्टच बोल.
ए काय कर होत?
चाय पिल्यान तिने गरम.
चाय पिय होतय ना, तो कप घाय घाय डायरेक्ट तोंडाक लावलाय, तर जिभे जिभेच बुडाली.
हा हय पण बंबल पडलं.
परत फंबल पडलो, परत फंबल पडलो, परत पडलो फंबल.
जिभेत बुडाली चाय.
जिभेत बुडाली चाय जिभेत.
नशीब चाय जिभेत,
सकाळी उठलो, चाय घेतली, चाय जीप पडली, अरे यार गेला दिवस संपला.
नशीब चाय जिभेत नाही बुडाली माझ्या.
आता फंबल पडतोय.
अरे मग ए जे- जे-
चाय जिभेत नाही बुडाली. जीभ जीभ चाय.
जीप चायत पडली की चाय जिभेवर पडली?
चाय पिय होत.
परत हा, चाय पिये होतं एवढे फंबल पडना चाहिए, फिर मजा आएगा.
थांब थांब थांब
फंबल नाही पडलो तो मजा नाही.
थांब, तो शब्द बनवता तो.
थांब.
फंबल पडू हो तर मजा नाही.
अरे थांबती तर गोष्ट.
त्याचा ए I A I लोनला लागला.
ए त्याचं होऊन द्या.
चाय पिय होते सकाळी उठून, झोपेत ना उठलेलं, तर काय कळाक नाही, तोंडाक लावलं ती चाय जिभेत.
हा.
तिसऱ्या वेळी चुकलो, तिसऱ्या वेळी, तिसऱ्या तिसऱ्या वेळी चुकलो.
संपला शब्द, संपले त्याच्या खाली.
ए तुका डायलॉग काय माहिती हा? एनिथिंग एल्स सर?
बोल बोल बोल, चल बोल
पडले जिभेचे तुकडे.
ह्यो एकच डायलॉग हा.
काय काय काय?
बोल बोल बोल.
Anything else sir?
Anything else sir?
ए ठीक आहे, बरोबर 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 बोललो.
बरोबर हा.
चांगलं होतं हो.
नाही हो ठीक आहे. माझे तू तुझं सिलेक्शन झालं होतं
अरे
काय
मोठ्यावर.
तुला व्हिडिओ मगाचो पोस्ट केलं तो व्हायरल जात काय?
काय खंय जाय जाय तेका काय अरे असं ह्याच वेळेक असतं तरी काम ते
जाय संध्या संध्याकाळी
माझं टायमिंग माझं टायमिंग दीड वाजताच.
अरे तिथे जातील ना. हे जातील.
संध्याकाळी अंगात देव येऊचो देवा काय
रात्रीचो मग
दुपारी दीड वाजता टाकतोय मी डायरेक्ट.
तर विचार. ए संध्याकाळी अंगात देव येऊचो देवा काय तर विचारून घे, व्हायरल जायत की नाही कसा काय तर.
खंय येवचा तुझ्या?
माझ्या अंगात येऊचो. दुपारी ह्या देऊन संदेश देऊन गेलो.
ए मग सकाळी उठल्यावर काय केलं मग सांग. सकाळी उठलंस हा काय?
चाय पिले.
सकाळी उठलंय, फ्रेश बीश झालंय, झोप उडाली नव्हती, रात्री उशिरा झोपलोय ना.
हा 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 हम्म,
चायचा पुढे बोला, चायचा काय तर क्लिअर कर.
कोणाशी बोलवत सगळं
कोणावर बोलत नव्हतंय रे, सगळा सामान विमान कलिलंय ना, तो काढून लावत होतोय, धूप बिव टाकूचा होता सगळा कपडे,
हम्म.
काहीचा सामान.
अरे कपडे आणि माझी.
कोणाचे? हा
चायचं परत सांग.
नंतर उठलंय, आईन चाय दिले, एवढ्यात पप्पांचा फोन येलो, जाऊचा भाड्या.
हा हम्म, हा.
मग तोंडाक डायरेक्ट लावलंय झोपेत, जीभ भाजली.
जीप कशी बांधली? चाय जिभेत पडली की जीप चायत पडली?
अरे तसा न
मोठ्यान बोल हा, मोठ्यान बोल.
तसा न की त्या चाय घेतलंय हातात, तर फोनवर बोललंय, डोळ्यावर झोप होती रे.
हा हम्म.
तर कसा तो कप हा, तो चाय गरम होतलास तरी हातात तो कप धरलास तरी थंड लागता.
हा हा.
हा म्हणजे तुका अंदाज नाही इलो चाय कितपत गरम हा.
तर माका वाटला हा हा मधला
स्टीलचो क- चाय ह्याचो कप होतो की काचेचो?
काचेचो तो हेचो हा चिनी मातीचो तो जाडा वाईट जरा ना.
अ, चिनी मातीचो. इला लक्षात, बरोबर. मग तुझो दोष ना, सगळ्यांच्या बाबतीत तसा होता.
मग तसं घेतलंय, माका वाटला थंड झाली पावसाची की का.
हा.
पावसाची तड झाली.
अरे पावसात थंडी असते ना.
ए पावसात थंडी असते.
हा.
बरोबर, ए बरोबर आहे.
अरे मग तो कप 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 तुका हातान गरम नाही लागलो तो हातात गरम.
नाही टाकता.
वैशिष्ट्य होता कपाचा त्या त्या कपाचा त्या वैशिष्ट्य.
मोबाईल
तू ग ते का थांब, ते का बोला हा.
डायरेक्ट असे घेतलंय, तोंडाक लावलंय, ते जीभच भाजली.
हा
है ना?
आई पण मदतीला नाही माहिती आहे.
आता वेगळं केलं.
हा पुढे.
नंतर मग नंतर म्हटला बा झालं, दिवसाची लागले वाट म्हटलं आता. नंतर मग गेलंय
पण तर दिवसाची वाट लागा जीबीएन काय करणार होता दिवसभर?
काय, अरे तसा नाही, जीभ भाजली ना, काहीतरी अशुभ संकेत इलो.
हा
आजच्या गावात. अरे अशुभ संकेत आहे, अशुभ संकेत, अशुभ संकेत लवकरच,
Reference game, reference game.
नंतर नंतर मग पप्पांका गाडीवर सोडलंय, मग वाईट.
अशुभ संकेत लवकरच. हम्म. मोठ्यानं बोल ना यार राजा.
नंतर मग पप्पांका गाडीवर सोडलंय.
हा
नंतर मग तकडचो कॅम्प का गेलोय ना, त्यांना न्हाव्यान सगळी टकले चकना बनवून ठेवलेलं आहे.
हा. ए पण मस्त वाटतं तू, माका आवडली तुझी हेअरस्टाईल.
दाखव
नाही
हेअरस्टाईल दाखव एकदा झूम करून
ए घरातल्यांका नाही आवडली?
नाही ना, त्यांना हकडनं बारीक केल्यान, हकडनं एवढी मारल्यानी, हकडनं वर केल्यान.
दाखव दाखव हेअरस्टाईल दाखव.
तू नालायक तो खंय सरलो.
मग सकाळी कॅम्प मधलो धवड होतो.
तू कॅम्प मध्ये केस कापून नाही गेलं, पनिशमेंट लावल्यानी.
ना. अरे अरे एवढे एवढे होते ते, एवढे एवढे करूक लावले मासाची
हा पनिशमेंट लावल्यानी एका
तू बाहेर जात आहे, बस ना, बसतस तर.
पनिशमेंट. आणि नंतर मग काय केलंय, न्हाव्याकडे गेलंय, पांढऱ्या न्हाव्याकडे.
हा
आणि पांढरो न्हावी आपलं ह्याच्याकडं कॉलेज रोड वरचो.
पांढरी नावी खय. हा पुढे
आणि हा सीझन
सीझर वालो.
सीझर
वालो न ह्याच्या नारळ
ऑपरेशन वालो.
हा तो अमृता मोबाईल शॉपीच्या बाजूचो.
नाही थंय तो पण नाही, पांढरो ह्याच्या समोर तो
मग
पांढरो रे पांढरो
नाडणकराचा नाडणकराचा दुकाना बघ.
पांढरो
हा चायनीज वाल्याच्या बाजूक
हा तो त्याच्याकडे गेलाय.
खयचो पांढरो
आपण
मी
हा ओके.
चायनीज खातो
नऊ वाजता गेलोय, तीनच मेंबर होते त्याच्याकडे.
दळवींचे चायनीज आहे ना.
हा
रात रात दुपारी बारा वाजवले माका माका झाला श्याम नुसतो आपलं
बापरे माझ्या, कशाक तो स्लो करता.
विरजा विरजा मॉप वेळ जाऊ, एक फंबल नाही
चाकणं मारू.
नुसतं चकना मारी, फंबल मारी
पडलो मार.
हे पण एक लक्षात दिलं त्यांना, अजून फंबल मारल्यानच नाही, व्यवस्थित बोललो.
मग जिभेक धार काढलं.
काय रे,
दोघांचे गण विषय चालू हा.
दोन मोठे creator देवगडचे.
Eight thirty five.
But is it art?
Card नाही.
कोणाकडे विचारतो?
अरे मेमरी कार्ड घाल त्याच्या चालू होय.
हा memory card S D card नको घालू.
माका माहित किती मा
जीप घाल चालू होईल.
तू माझ्या जीबीवर कशा येतो? तुझी भाषा गवी एकदा तशी समजा. अरे
बेस्ट विथ बेस्ट.
इथून जायला निघतात सगळ्यांना.
शॉर्ट फिल्मचं नाव काय आहे? श्री नाव आहे.
Orders four zero four.
Order four zero four.
Shri नाव
Order four zero
याच्या खाली लिहू शकते काय order four zero four याच्या खाली
order four zero four reference
कोणा आली?
लिहू नको, जाऊ दे, नंतरच आपण लिहूया झाल्याच्या
आली ना
सगळं सूत्र तुझ्या हातातच आहे.
शेवट. ओके,
तू मेनस मेन कार्यकर्ता तू हस.
नाही ना, ते गणपती वर काढ.
यस बाय. गणपती बाप्पा.
हो
मोरया.
आम्ही
मोकळा करतोय तो, मोकळा होतोय तो.
तीन महिन्यानंतर संडेला घरी आराम.
ओके then लंचला लंचला ये मग.
हय, हे आमचे सगळे आर्टिस्ट आहेत आणि रोलिंगची तयारी सुरू आहे. अरे हात वर करे <laughs> आता.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मगाशी बोलावतो तू
हा येतो, यो बोला होतो. हा आता ते ओळखणार ना, आता गेटअप मध्ये फुल.
जीप पटरीवर ना घसरव.
चला करूया ना, तेव्हा खाली
Yes sir.
Bunty आता नाही नाही.
ए, हात वर कर.
Anything else? Sorry sir. Sorry sir. डोळे नको बंद.
आता मेन माणसासाठी सेटअप चालू आहे.
ट्रायपॉड कमी पडता, ट्रायपॉड कमी पडता.
Viraj the Teli, Viraj the Teli. Wait wait for waiters. Wait for waiters.
King size waiter.
Anything?
Anything else? Anything?
ए, हात वर कर.
आकाश.
हा ना.
परत दिले नाही तुला नाही.
कडक झालं.
वा विराज, एकदा बघ ये, तूच बघ ये एकदा.
मस्त मस्त.
तूच बघ ये. कडक झालं.
एकदमच दाखवूया सगळ्यांना. वन टेक मध्येच काम उडवलं.
शॉर्ट आवाज आता फक्त आपण रेकॉर्ड करूया.
One one take artist.
One take मध्ये उडवलं.
One take artist.
हे तू उठू नको, तू उधाळच बस.
मान का नाही नाही नाही.
हा, कडक कडक कडक.
दुसऱ्याच्या शर्ट मागून आणलं, शर्ट पॅन्ट.
म्हणूनच त्या दाखवतो फक्त.
म्हणून आम्ही त्याच दाखवतो.
कडक झालं पण कडक केलं ऍक्टिंग.
तर आता आमचं साटम रेस्टॉरंटच्या तिथलं शूट संपलेलं आहे आणि आता आम्ही वरती लक्ष्मीनारायण टॉवर आहे त्याच्या बाजूला आलो आहोत. एक शॉट घ्यायचा आहे. हा, तर आता भुका सगळ्यांना लागलेल्या आहेत. थोडं प्र बजेट आतलं कमी आहे. अरे काय करतं, हात दाखव.
काय दिसतं?
अरे लाईट बंद कर का, बजेट कमी आहे. हात वर कर.
इंडिकेटर. थांबव गाडी, बंद कर गाडी. इकडे बघित बंद कर. तुला काय मी काय आला? Okay okay okay. Action. सावकाश सावकाश. Brake, indicator, control, hold hold. मागचे येऊच्यात तुमच्यापर्यंत. होल्ड. जाऊन दे.
थांबा थांबा, बाजूक ठेवले.
पर्शियन मांजूर मारल्या मी
पर्शन मारलंय.
मोठं हात मारला, फाडून टाकलं मी याला. फोटो होता ह्याच्यात हे
याचं काय झालं? सेटिंगचं काय आलं कॅमेऱ्याच्या?
चला जाऊया, रेस्ट करूया अभी. अभी रेस्ट टाइम हो गया अपना.
Rest with guest, rest with guest.
हाँ? Guest किधर है लेकिन एक ही गेस्ट को सब.
तर मंडळी, आजचं शेड्यूल इथे संपलंय. तुम्ही बघत राहा सफरकार. सफरकारचा नवीन प्रोजेक्ट येतोय तुमच्या भेटीसाठी, राजेंद्र बोडेकर दिग्दर्शित, लवकरच ऑर्डर फोर झिरो फोर. हे आमचे प्रोडक्शन हेड आहेत साहिल जाधव, हे असिस्टंट डी ओ पी दीपक जानकर,
Thank you.
का
हे आमचे लीड आर्टिस्ट आहेत विनीत चव्हाण. आता तुम्हाला साधे दिसत आहेत पण
त्याका मगाशी खुशी नाही झाली माझाच नाव घेतलंस म्हणून.
आमच्या शॉर्ट फिल्ममध्ये खूप चांगलं खूप चांगलं काम करता मिळतं.
डिरेक्टर म्हणून त्याचंच नाव घेऊ गं असं त्याका वाटत होतं.
हे आहेत आमचे
डान्सर.
हे पण ऍक्टर आहेत, सहकलाकार आहेत आणि आमचं सगळं डिपार्टमेंट बघतात ते.
यांच्या तुम्ही डान्सिंगच्या रील्स बघू शकता.
कॉस्ट्युम आणि जे तुम्ही बघताय मेकअप बेकअप आमचा तो हे करतात साहिल दिलीप दीपक
Deepak Deepak
Sahil the dancer.
Deepak Jadhav, हे साहिल दीपक जाधव, हे साहिल दिलीप जाधव, हे आमचे ध्रुव मिस्त्री, आमचा खूप चांगला आधारस्तंभ.
I am
आणि आता तुम्ही जे काही इक्विपमेंट्स बघताय, गिम्बल, कॅमेरा वगैरे सगळं आम्हाला त्यांनी पुरवला एकही रुपया न घेता. होय ना रे?
हो.
नाही, त्याच्यावर अजून बोलणं नाही झालेलं आपला.
हे पण आमचे ऍक्टर, हे डीओपी आमचे एडिटर आणि ऍक्टर आकाश सकपाळ आहेत.
उसको दिखा
अरे धन्यवाद. आणि ज्याने हा मोबाईल पकडलाय ते दिग्दर्शक दाखव.
उलट कर, उलट कर.
दाखवलंय. अरे दाखवलं,
तुझ्यासाठी फोन नको.
तू फोन घेतो, तू फोन घेतो,
अरे दाखवलंय.
फोन घे.
नाही, फोन काढून घेता हातातलं.
तर पुढचं शेड्यूल कधी असणार बोडेकर साहेब? आपलं पुढचं शेड्यूल शेड्यूल कधी असणार?
लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल ते. थोडं आपल्या जरा लोकेशनचा थोडासा प्रॉब्लेम होता आहे, आपल्याला हवं तसं.
लवकर म्हणजे लवकर या पुढच्या तीन दिवसातच झालं तर बरं होईल, शनिवार रविवार मध्ये या पुढच्या.
हो सर, नक्की नाही,
पुढच्या तीन दिवसात.
नंतर कसं आहे, नंतर परत ह्याला पुढचं प्रोजेक्ट आहे नेटफ्लिक्सचा, त्यांना प्राईमचं नवीन यशराज फिल्म चालली आहे,
आपल्याला हवं तसं लोकेशन मिळत नाही आहे. वा, good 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 good.
त्यांचं धर्मा प्रोडक्शनला सिलेक्शन झालं आहे प्रोडक्शन हेड म्हणून. परत हे जाणार आहेत डान्स इंडिया डान्ससाठी, त्यामुळे परत आणि दीपक जानकर ह्याला जाणार आहेत बॉलिवूडला, कुठलं तरी प्रोजेक्ट
रिमोट सुद्धा खुद्द रिमोट सुद्धा खाली.
वा वा वा, सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल आहे.
आला त्यांना. फक्त मी आणि तूच इथे राहणार आहोत, त्यामुळे बघ जरा लवकर काय ते सांग.
ठीक आहे, चालेल.
अख्खा मार्केट खाएंगे आपण.
चल, जेवणाचं काय नक्की नाही तर आकाशच्या ते जाऊया.
हे बघ तो ऑरेंज आणलेला सगळा पार्सल. हा पार्सल आणलेला.
तू म्हणतो ते जाऊन मॅगीचं खाण्यापेक्षा पार्सल खाल्लं बरं.
बघ तुझ्याकडे बघ.
काय रे,
वक्चा वक्चा
कच्चे धागे
काय काय ए आक- आकाश आकाश ए मगाशी ऋत्विक ना ना डिरेक्टर राजेंद्र बोडेकर असं नाव घेतल्यावर याचा चेहरो पडलो.
सगळ्यांना सांगत फिरतो मी काय करायचं. मला दाखवूच
होय, तुका डिरेक्टर होता हो ना, मग एका रोल दे.
नाही रे, असं काय नाही.
हे लाईट पडल्यावर कसलं ऋत्विक दिस.
आणि आम्ही एका माणसाला खूप मिस करतोय, तो नाही आहे म्हणून आम्हाला वाईट वाटतंय, पण आहे तो नाही आहे म्हणून सगळ्यात जास्त खुश असणारा हा माणूस आहे, आणि तो माणूस आहे प्रतीक चव्हाण.
हा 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 हा
असं काय नाही.
प्रतीक तू व्हिडिओ बघ आणि याच्याशी कॉन्टॅक्ट कर.
प्रतीक नाही म्हणून आमका वाईट वाटतं, पण प्रतीक तू नाही असेल सगळ्यात जास्त आनंद जर कोण झाला असता तुझ्या एका भावाक, तुझ्या शेजारी शेजार आहे
तेका खरा माहित आहे, तेका खरा माहित आहे. तो बघा, तेका समजा तेका खरा माहित आहे.
रोल रोल प्रतीक तुका होतो. हा तुका मिळाला.
चल चल
ठीक आहे ठीक आहे, चला चला, ए चला जाऊया, चलो चलो.
चला कसं भाऊ हो आता
थांबूया आता,
काय
काय नाही
इथेच थांबूया आता,
हे बोल ना,
अरे फोन.
खंय गेलो.
ए बोल.
इथेच थांबूया.
चला
इरबादेवी माते की जय, सगळ्यांना
जय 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 जय.
आता आपण इथेच थांबतोय, भेटूया आपण पुढच्या व्लॉग मध्ये.
शुभेच्छा आणि अनिरुद्ध नारायण बाबा की जय.
तुम्ही राजेंद्र दादाचा व्लॉग बघत राहा आणि शॉर्ट फिल्म पण
आता त्याचं नाव घेतलं अनिरुद्धचा, त्यांना कॉपीराईट टाकल्यानंतर.
अरे बापरे,
चलो बाय. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज, माझे चॅनल तुमच्या जवळच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करा. भेटू लवकरच, धन्यवाद. चला रे गणपती बाप्पा.
मोरया.
थांब ना.
घे ना.
तर आता वाजले जवळजवळ अडीच. हा, आमची झोपाची तयारी सुरू आहे, पण मध्येच आमचो सिंगर चाळवला. बघूया गारी बघूया.
दिल का दरिया बह ही गया, इश्क इबादत तू बन गया,
का दरिया इश्क इबादत बन बन ही गया,
काय बंड्या बंड्या का नाही का?
बात दिल की नजरों ने की, सच कह रहा हूँ तेरी कसम, तेरे बिन अब न लेंगे एक भी दम,
खुद को मुझे तू सौंप दे, मेरी जरूरत तू बन गया. लेंगे एक भी दम तुझे कितना चाहने लगे हम,
तेरे कितना चाहने लगे. पैकअप गाइस, पैकअप, चलो सोते अभी.
जिस रास्ते पे है घर तेरा, अक्सर वहाँ से मैं गुजरा.
अभी सोएंगे. जी तेरा.
अरे
शायद
र र र र
दिल मेरा
आणि
र र र
है
आणि याबद्दल
र.
मुझे मिल जाए क्या
र र र.
अभिनंदन.
पता
कॉंग्रॅच्युलेशन.
वाचले किती?
क्या है ये काहीच.
या घेवा आणि बाबा गप राहा, गप राहा.
भारताने घेतलं की काय?
मंडळी,
भारताने घेतलं.
जा तुका पण जा.
हे बघा.